अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज. तर बरंचसं सामान हे न्यू आलेलं आहे बघा आपल्याकडे. हे पाट आणि ही प्लेट न्यू आलेली आहे, ह्या वाट्या न्यू आलेल्या आहेत डिझाईनमध्ये. तर सगळं मी तुम्हाला एक एक दाखवणार आहे. आणि त्याचबरोबर जे प्राइजेस आहेत काही काही प्रोडक्ट्सचे वाढलेले आहेत, कारण आता गौरी गणपती आलेले आहेत, श्रावण आलेला आहे, त्यामुळे वेंडरने वाढवलेले आहेत प्राइजेस. आणि हे मोठे बाऊल पण आलेले आहेत, आधी छोटे होते तर हे मोठे आलेले आहेत, याची पण प्राईस चेंज झालेली आहे. तर स्क्रीनवर दिसेलच तुम्हाला प्राईस. तर चला सुरुवात करूया. हे बघा, ही आपल्या धनलक्ष्मी कुंचनसाठी ही प्लेट खूप छान आलेली आहे. सगळं साहित्य याच्यामध्ये राहणार आहे आणि प्लस ह्याला असे दोन हे हँडल आहेत, हँडलची प्लेट. तर ह्याची प्राईस तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. तर आवडला असेल तर स्क्रीनशॉट घेऊन मला माझ्या व्हॉट्सॲप नंबरवर पाठवू शकता, स्क्रीनशॉट घेऊ शकता. मस्त अशी हे फुलं आहेत आणि हे वेलीसारखं आहे बघा, हँडल आहे छान. सगळं आपलं धनलक्ष्मी कुंचनचं सामान राहणार आहे. नंतर मी सामान टाकून दाखवतेच तुम्हाला कसं छान दिसणार आहे ते. त्यानंतर ही प्लेट तर आपल्याकडे आधीपासूनच अवेलेबल आहे बघा, नेहमी कधी पण असतेच ही अवेलेबल. पानवेल ताट आहे, तर याच्यामध्ये पण लक्ष्मी कुंचनचं सगळं सामान आपलं मावतं. त्याच्यानंतर हा आपला धनलक्ष्मी कुंचन आहे 4 इंचमध्ये, ज्याच्यावर आहे आपले शंख, हे चक्र आणि हे नाम म्हणजे तिलक आहे विष्णू भगवानांचं, बालाजींचं. तर हा कुंचन आलेला आहे. हा बघा, हा नैवेद्यासाठी बाऊल हा थोडा हेवीमध्ये आहे आणि हा थोडा याचं साईज पण वाढलेली आहे. तर ह्याची प्राईस पण दिसत असेल. जे आवडतं आहे ते स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर सेंड करू शकता. त्यानंतर हा दिवा बघा, फ्लॉवर दिवा ब्रास आणि कॉपरमध्ये आहे आणि ह्याला खाली असं स्टँड आहे. त्याच्यानंतर हे दोन गजांत लक्ष्मी बघा, आधी पण होते पण आता हे अजून नवीन स्टॉकमध्ये आलेले आहेत. ज्यांना हवं आहे स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सॲप नंबरवर पाठवू शकता. गणपतीची डिझाईन आहे छान याच्यावर. तर असे हे गजांत लक्ष्मी. त्याच्यानंतर हा गडू आलेला आहे नवीन स्टॉकमध्ये बघा. आपल्या देवाऱ्यामध्ये पाणी ठेवण्यासाठी किंवा मग असं खेळण्यासाठी वगैरे किती छान आहे, किंवा शोकेशमध्ये ठेवण्यासाठी पण खूप छान आहे हा. तर ह्याच्यावर तुम्हाला वेगळी वाटी भेटेल, पाहिजे असेल तर देवाऱ्यामध्ये ठेवण्यासाठी पाणी ठेवायला जर घेत असाल तर ह्याच्यावर वेगळी वाटी पण आहे आपल्याकडे अवेलेबल, ती पण पितळेचीच आहे. तर ह्याची पण प्राईस दिसत असेल, सगळ्याची प्राईज मी स्क्रीनवर टाकून देते. तर आवडला असेल तर स्क्रीनशॉट घेऊ शकता. आणि ह्याच्यावर मस्त असं डायमंडचं कटिंग दिलेलं आहे. त्याच्यानंतर ही मस्त अशी हेवीमध्ये नवीन वाटी आलेली आहे आपल्याकडे स्टॉकमध्ये बघा. मस्त ह्याला डिझाईन आहे, मस्त फुलाची आणि पानांची वेलीची मस्त डिझाईन केलेली आहे. खूप हेवी आहे ही.
तर हे एक आहे. आणि त्यानंतर हे छोटं कमळाचं फुलच्या डिझाईनचं हे आहे, दिवा आहे. खूप असा खूप तेल राहतं ह्याच्यामध्ये, जवळजवळ 1.5-2 तास राहील इतकं तेल मावतं ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर हे बघा छोटे असे पाट आलेले आहेत आसन देवांना ठेवण्यासाठी. याच्यावर तुम्ही 2 मूर्त्या ठेवू शकता किंवा मग म्हणजे आपली विठ्ठल रुक्माईची मूर्ती जी एकत्रित असते किंवा मग लक्ष्मीनारायणची मूर्ती एकत्रित असते ती मूर्ती तुम्ही याच्यावर ठेवू शकता. त्याच्यानंतर हे छोटे पण पाट आहेत सिंगल मूर्ती ठेवण्यासाठी, हे पण नवीन स्टॉकमध्ये आलेले आहेत. तर एवढं सामान स्टॉकमध्ये आलेलं आहे. मी तुम्हाला कुंचन ठेवून दाखवते. तर एवढं हे सामान आपल्याकडं नवीन स्टॉकमध्ये नवीन आलेलं आहे. बाकी तर वस्तू आपल्याकडे ज्या आधीपासून आहेत त्या तर भेटतीलच, पण हे नवीन आपल्याकडं सगळ्या वस्तू आलेल्या आहेत. जसे की हे बाऊल म्हणा किंवा मग हे ताट म्हणा किंवा मग हे पाट वगैरे हे नवीन आलेलं आहे. तर जे पण काही वस्तू आवडली असेल स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि स्क्रीनवर सगळ्या प्राइजेस दिलेल्याच आहेत.